कसे सर्व बरे आहेत ना? आपले ब्लॉग तुम्ही एन्जॉय करता ना, तर असे ब्लॉग एन्जॉय करत राहा. तर पहिला ब्लॉग आपला पडलेला आहे, तर हा आहे दुसरा ब्लॉग दुसऱ्या दिवशीचा. पालखी सहा वाजताच गेलेली आहे, तर आम्हाला थोडा उठायला लेट झाला कारण की थंडी भरपूर होती, अ, पडघा येते. तर आता आम्ही इथून निघत आहोत. नाश्त्याचा टेम्पो बिम्पो सर्व बरोबर आहे. आमच्याबरोबर जया माऊली आहे, रुपा माऊली आहे. तर बोला ओम साईराम.
ओम साईराम.
तर नाश्ते चालू आहे आमचा, बघू शकता तुम्ही. आज नाश्त्याला मेंदूवडा आहे. हा, हे आमचे जगदीश मामा यांनी नाश्ता बनवला आज. हे आमचे माऊली आहेत दुसरे भरत माऊली आणि आमचे विश्वत माऊलीचा एक नंबर बघू शकता तुम्ही. हा, आज बघा कसे आज मेंदूवडे आहेत. जेवढे खाल तेवढे हा का नाश्त्याला आज फुल धमाल आहे. आज चटणी बिटणी सर्व एक साथ में आहे. चला ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम. ओम साई. ओम साईराम. तर आताच पालखी गेली पुढे. आता नाश्त्याच्या स्पॉटवर पालखी थांबेल. अजून माऊली येतात आहे पुढून आता. तर नाश्त्याच्या स्पॉटवर थांबेल पालखी. तर आपण चला जाऊ आता नाश्त्याच्या स्पॉटवर आणि नाश्ता कसा काय ते तुम्हाला दाखवतो आता. ओम साईराम पालखी स्पॉटवर पोहोचलेली आहे इथे.
Bluetooth F M mode.
तर आता इथे नाश्ता आहे, तर नाश्ता करून घेऊ. चला ओम साईराम. एवढी लाईन सर्व नाश्त्याला लागलेली आहे.
Play by U S B drive.
ही नाश्त्याला लाईन लागले. नाश्ता आज मेंदूवडच आणि चटणी बघू शकता तुम्ही. दे चल. चंद्रू. सर्व माऊलींचा नाश्ता झालेला आहे. आता दुपारच्या स्पॉटवर आम्ही जाऊ शहापूरला. गंगा गंगा रोड म- मंदिर आहे, तिथे आता आमची वस्ती आहे दुपारची. तर आता इथून दुपार नाश्ता करून आता पालखी निघ निघली इथून. आता तुम्ही बघू शकता. ओम साई. जय साई, जय साई, जय साई, जय साई, जय साई, जय साई. जय साई. ओम साई राम, ओम साई, ओम साई, ओम साई, ओम साई, ओम साईराम, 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 ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.
यो माऊली लास्ट झेंडा होता नाश्ता इथं. आता आता पलाला, कारण की ना लास्टचा झेंडा नको बोलतो. ओम साईराम. तर आता इथून दुपारच्या स्पॉटला पालखी जाईल. तर चला, आता आम्ही पण निघतो सेवेला पाण्याच्या. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. नाश्ता झालेला आहे आमचा, तरी आता ज्यूस वाटप आहे. थोडी पोरं थकलेत म्हणून, आणि त्याच्यामुळे अजून नाश्ता बाकी आहे. आजचा नाश्ता जनार्दन माऊली यांच्याकडनं आहेत. मेंदू वडे बघू शकता, विश्वनाथ माऊली सर्व. हे बघा, मेंदू वडे इथे आहेत. जन जनार्दन माऊली काही कारणास्तव आले नाही, पण त्यांच्याकडनं नाश्ता आहे आज आज पालखीला. ओम साईराम. वाटप आहे, घ्या. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. हे आमचं माऊली आहेत.
ओम साईराम.
आठ आठ वडे खाल्ले तरी आता ज्यूस पण आहे ना. ओम साईराम. घ्या ज्यूस पण घ्या. आम्ही दोनच खाल्ले. पालखी दुपारच्या स्पॉटवर पोहोचलेली आहे. तर आता जेवणाची तयारी चालू आहे. तर पूर्ण दाखवतो तुम्हाला जेवणाची तयारी कशी काय ती. जेवणाची तयारी चालू आहे, बघू शकता तुम्ही. राईस आहे. आपले हे माऊली आहेत जेवण राहणार. इकडे हे पण आहेत. ते आता झारा टाकले म्हणून यांनी नावाला ना ते हाताने भात पण काढतात असा. बाबांची कृपा आहे. ओम साईराम. <laughs> इकडे कटिंग चालू आहे. रुपा माऊली बसली इथे. रुपा वाटण वाटाला. तर आजचा दुपारचा मेन्यू बघू शकता तुम्ही. राईस, इकडे डाल आहे आणि मटर पनीर. भावेश माऊली, ओम साईराम. पापड, जिलेबी,
ओम साईराम.
कोशमीर. ओम साईराम. हा जेवण आहे दुपारचा. नाही ते बघू शकता, जेवणाला बसले सर्व.
जेवला ना रे अजून जेवला नाही.
तर आता दुपारची वस्ती संपलेली आहे आमची. तर आता इथून पालखी निघणार आहे रात आणलेलं जायला. तर चला, ओम साईराम. पालखीच्या बरोबर आजचा संध्याकाळचा नाश्ता आहे फ्रँकी. बघू शकता तुम्ही, गरम गरम एकदम. बनवायला दोन माणसं आणले ना डोंबिवलीच्या आम्ही. हे बघा, एक नंबर बनवतात ते फ्रँकी. खाणारी ही माणसं आहेत. हा, ओम साईराम. बघू शकता तुम्ही, एकदम गरम गरम.
एवढ्या पार्सल बनवल्या, अजून थोड्या बाकी आहेत आता बनवायच्या, अजून बनवतो ना बघ एकदम. पालखी आता निघाले दुपारच्या स्पॉटवरनं, आता इथून पुढे जाईल. ओम साई, ओम साई, जय साई,
साई बाबा के साईनाथ महाराज के ओम साई,
जय, जय, जय साई. पोरं थकलेली म्हणून पोरांना ज्यूस इथं. ओम साईराम. संध्याकाळच्या टायमाला आरती चालू आहे, आता बघू शकता तुम्ही. फ्रँकीचा नाश्ता खायला सुरुवात झालेली आहे, बघू शकता तुम्ही. फ्रँकी सर्व खाताना आता डबल पण भज. आता थोड्याच वेळात पालखी येईल इथे. आणि मामाने आपल्या मिरच्या मिरची फ्राय करायला घेतलेली आहे जेवणासाठी आज, हे स्पेशल आहे. आणि आणि नल्ली फ्राय आहे आज जेवायला. आणि तिकडे अजून चालू आहे भोजन समारंभ. काय रे आजचा मेनू? चवली, वांगा, बटाटा आज भाजी स्पेशल. जयेश माऊली, हा बघू शकता तुम्ही. रुपा, ओम साईराम. थोड्या वेळात जेवण होईल, एक पालखी आलेल्या आरती होईल ना, मग लगेच जेवणाला सुरुवात. ओम साईराम. लास्टा झेंडा आता आलाय, बघू शकता तुम्ही. नऊ वाजलेले आरती चालू आहे तेव्हा लास्टा झेंडा आले. दुसरे माऊली आपले झोपलेत, आता आरती होईल, त्याच्यानंतर मग जेवण बिवण होईल. लास्टा झेंडा आता आला. तर आजचा मेनू आहे भात आहे आज, वापस डाल आहे इकडे, वापस वांगा बटाटा आणि चवली आणि मटर पनीर दुपारचा आपला, कोबी इकडे, मिरची, हे आपलं सेववाले सगळं. आणि इथं मेन दोन सेववाले आहेत, गुलाबजामुन हा, आणि आपल्या नल्ल्या दाखव रे. या नल्ल्या. ओम साईराम. ये माऊली बसले, विश्वनाथ माऊलीचा छोटा माऊली आहे हो. तो पण आठ दिवस बरोबर.
सर्व जेवायला बसले. ओम साई.
ओम साईराम माऊली. तर चला, गुड नाईट. सर्व जेवण बिवण झालेलं आहे आणि हा ब्लॉग इथेच एंड करतो. ओम साईराम.